Daryapur तालुक्यातील नाचोना या गावात वास्तव्य करत असणाऱ्या सामान्य गरीब कुटुंब रात्री 8 वाजताच्या सुमारास आपल्या अंगणात गप्पागोष्टी करत असताना त्या गावातील अवैधपणे दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीने जुन्या वैमनस्यातून रागाच्या भरात त्यांचे चारचाकी वाहन चक्क घराच्या अंगणात आणून वृद्ध व महिलांच्या अंगावर भरधाव वाहन घालत अक्षरशः धिंगाणा केला. या प्रकारात 3 जण जागीच ठार झाले असून अन्य 3 गंभीर जखमी झाले आहेत. Daryapur तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नाचोना या गावात हा भयंकर प्रकार घडला असून सर्वत्र अफरातफरीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अमरावती जिल्हा शिवसेना प्रमुख गोपाल अरबट व त्यांची चमू गावात पोहोचल्याने पुढील अनर्थ टळला असून घटनास्थळावरून तातडीने संबंधित जखमी व मृत लोकांना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी Daryapur येथील उपजिल्हा रुग्णालयात तातडीने भरती केले. या प्रकाराने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून सदर घटना ही जुन्या वैमनस्यातून झाली असावी असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. या प्रकारातील आरोपी याचा दारूचा व्यवसाय नाचोना या गावांमध्ये अवैधपणे सुरू असून खल्लार पोलिसांच्या आशीर्वादाने सदर प्रकार राजरोसपणे सुरू आहे असा गंभीर आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला असून सायंकाळी 8 वाजताच्या दरम्यान हा प्रकार घडला आहे. गंभीर जखमींना तातडीने अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले असून मृतकांना शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले आहे. Daryapur पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष टाले व त्यांच्या चमूने उपजिल्हा रुग्णालयात भेट दिली असून या संबंधातील माहिती वरिष्ठ स्तरावर पाठविण्यात आली आहे. या घटनेत अनुसया अंभोरे वय 67 वर्ष, शामराव अंभोरे वय 70 वर्ष, अनारकली मोहन गुजर वय 43 वर्ष या 3 जणांचा मृत्यू झाला असून शारदा अंभोरे वय 40 वर्ष, उमेश अंभोरे वय 40 वर्ष, किशोर अंभोरे वय 38 वर्ष, सर्व राहणार नाचोना, खुर्माबाद, Daryapur अशी गंभीर जखमी झालेल्यांची नावे आहेत. सदर प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी Daryapur यांच्या आदेशाने Daryapur पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष टाले व खल्लार पोलीस करीत आहे. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.